नमस्कार, मी प्राजक्ता, my mahanagar maniniमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका अष्टपैलू व्यक्तिमत्वाशी गप्पा मारणार आहोत. माझ्यासोबत आहेत समाजसेविका Rutuja Kelkar मॅडम. अ, नमस्कार मॅडम, अ, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या सेक्शनमध्ये.
नमस्कार.
अ, तुम्ही आता सांगितलं की अ, स्त्रीचा नकार पचवणं पुरुषाला कठीण असतं, तो त्याचा बदला घेण्याच्या दृष्टीने अनेक कृत्य करतो. अशी भर अशा भरपूर घटना झाल्या. आत्ताचं ताजं उदाहरण घ्यायचं तर यशस्वी शिंदे, जी अ, जी उरणमध्ये अ, जे हत्याकांड घडलं, तर या सगळ्याला म्हणजे हे एक झालंच की पुरुषाची ही एक मानसिकता आहे किंवा ती काही ठराविक लोकांमध्ये आहे, त्याला काही दुसरा पर्याय नाही आहे जसं तुम्ही सुचवलं.
अगदी.
पण मला आता थोडं वळायचं आहे जे आपले सोशल मीडिया आहेत तिकडे, Instagram म्हणा, Facebook म्हणा, आता वेगवेगळेच अ, पर्याय आलेत, वेगवेगळे ॲप आलेले आहेत. तर ह्या गोष्टी खूप लवकर मुलांना कळत आहेत म्हणून हे सगळं घडत असावं किंवा मग या सगळ्याचा काही दुष्परिणाम अ, होतोय, म्हणजे तुम्हाला काय वाटतं की या ज्या सगळ्या सोशल मीडियाकडे तुम्ही कसं बघता की काय आहे आत्ताच्या पिढीकडे काय कमतरता आहे या सगळ्या बाबतीत?
गंमत अशी आहे की आपण जे म्हणतोय मीडिया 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 म्हणजे कोण हो?
हं.
तुम्ही आणि मीच.
हो.
कारण तुम्ही जे आपण जे दाखवतो तेच लोक बघतात. आता सध्याच्या सिरियल्समध्ये बघा, साधी गोष्ट आहे, आत्ताच कालच मी बघितलं, एका बाईला एका सिरियलमध्ये राखी बांधली गेली, ताबडतोब दुसऱ्या सिरियलमध्ये दुसऱ्या बाईला राखी बांधली गेली.
हं.
हे जे वा विचित्र ट्रेंड काहीतरी तुम्ही काढताय तो किती विचित्र आहे.
हं, हं, हं. हं, हं.
आज बिग बॉस हा प्रचंड गाजतोय.
हो.
मला सांगा, त्या ज्या मारामाऱ्या आहेत, ते जे काही घाणेरडे प्रकार चालले, त्याला जे स्पॉन्सरर देत आहेत, त्याच्याऐवजी आभाळ माया, गोट्या यासारख्या सुंदर सिरियल्स तुम्ही परत दाखवा ना.
हं. हं.
गजरासारखे सुंदर कार्यक्रम तुम्ही परत दाखवा ना. कितीतरी सुंदर गोष्टी आहेत.
हं.
डेव्हलप करायच्या झाल्या तर चांगल्या आर्टिस्टिक गोष्टी ज्या साहित्यिकदृष्ट्या चांगल्या असतील, चांगल्या विचारांच्या असतील, त्या करता येतात. पैशासाठी यूट्यूबवरती विचित्र विचित्र हे टाकले जातात, रील्स टाकले जातात.
हं. खरंय.
आपण बघतो म्हणून ती एन्कॅशमेंट आहे. आपण मुलांना काय दाखवायचं, आपण मुलांना काय शिकवायचं हे आपल्या हातात आहे. साधा पाहुणा आल्यानंतर तो मुलगा वर नजर करून बघत नाही, सारखा मोबाईलमध्ये असतो. या गोष्टी किती योग्य आहेत? तुम्ही जे शिकवता तेच मुलं उचलतात. मी मान्य करते की मोबाईल म्हणा, लॅपटॉप म्हणा, या गोष्टी आता काळानुरूप गरजेच्या आहेत.
हं. हं. खरंय.
पण तो काय बघतो इथे लक्ष आहे का? एका अतिशय प्रतिष्ठित शाळेत सातवीतल्या मुलीकडे एक, क्षमा करा, सातवीतल्या मुलीकडे नाही, पाचवीतल्या मुलीकडे एक मोबाईल मिळाला तिला, तिने घरून तो आणला होता आणि शिक्षकांनी तो जप्त केला.
हं. हं, हं. हं.
त्या मोबाईलमध्ये त्या नको त्या व्हिडिओज ती मुलगी बघत होती.
पाचवीतली मुलगी.
होय, पाचवीतली मुलगी. आता इथं सांगा तुम्ही, शिक्षकांनी तरी किती लक्ष द्यायचं? त्यामुळे मी जे म्हणते परत एकदा त्याच भूमिकेवर येते की joint family is required for this society. जेव्हा सातच्या आत घरात तुम्ही मुलीला या म्हणता तेव्हा मुलालाही सातच्या आत घरात या हीच शिस्त लावा. तर कुणाला आपल्या घर संसार हे सांभाळणं आवडतं, कुणाला आवडतं फुला माणसात रमायला. इथे ह्या विकृत माणसांना फक्त स्त्री भोग्य, स्त्री ही फुलासारखी आहे आणि ते प्रत्येक फूल हे माझ्यासाठी आहे या वृत्तीचे असतात.
हं.
त्यामुळे सुखाची कल्पना प्रत्येकाची वेगळी आहे आणि त्या पद्धतीने वागणं हे कितपत योग्य आहे हे ज्याचं त्याने ठरवायचं.
नक्कीच मॅडम. अ, तुम्ही सगळं मार्गदर्शन केलंत, सांगितलत की कसं असावं. मला दोन प्रश्न तुमच्या बोलण्यातून सुचतायत की तुम्ही जसे वाढलात तशी तुमची ऑफकोर्स ती इच्छा असणं की असं असं संगोपन व्हायला हवं. तर तुम्हाला काय वाटतं की लहानपणापासून जेव्हा ती ओली माती असते, ते कोवळं वय असतं, तेव्हा जे संस्कार असतात ते उत्तम घडले जातात म्हणतात, तर कशा प्रकारे मूल्य त्यांच्यावर रुजवली जावीत, कोणत्या पहिल्या प्रथम वर्षांमध्ये, म्हणजे कुटुंब व्यवस्था कशी असावी? आणि दुसरं तुम्ही आत्ताच्या पिढीला काय सांगाल?
आत्ताच्या पिढीचं म्हणशील तर आत्ताच्या पिढीला मी परत एकदा एकच गोष्ट सांगेन, म्हणजे तिथे मुलगेही आले, कारण आपण आत्ता विनयभंगाबद्दल मुलींच्या बोलतोय, पण कित्येकदा असं घडलेलं आहे की पुरुषांचेही विनयभंग होतात.
हं. हं. हो. होत आहेत.
उलट त्यांचं तर आणखीन दुःख आहे, ते कोणालाही सांगू शकत नाही.
सांगा.
त्यामुळे अशा पद्धतीचं वागणं किंवा समाजात कुठलीही वाईट गोष्ट घडतीये तर तिथे पुढे होऊन थांबवणं हे अत्यंत गरजेचं आहे. कपड्यांचं म्हणाल तर कपडे हे ज्याचे त्याने कसे घालायचे, कुठे घालायचे, काय घालायचे हे ज्याचं त्याने ठरवायचं. तुम्ही जर का मंदिरात, मशिदीत किंवा गुरुद्वारात हाफ पॅन्ट आणि आणखीन अशा पद्धतीचे कपडे घालाल तर ते अयोग्यच आहे.
हं.
पिकनिकला तुम्ही ते घातले तरीही तुम्हाला जर का जाणवत असेल की नाही, इथं मला हे कपडे घालणं अयोग्य आहे, इथे काहीतरी वेगळ्या नजरा टोचतायत, तर ते तुमचं तुम्ही ठरवायचं.
हं, हं. हं.
इनफॅक्ट मी तर असं म्हणेन, स्त्री जेव्हा संपूर्ण कपड्यात असते ना तेव्हा ती जास्त सुंदर दिसते. तू एक साधं उदाहरण घे. आत्ता मंगळागौरी चालू आहे तसं तू म्हणालीस, मंगळागौरीत ज्या मंगळागौरीत नथीपासून ते जोडव्यापर्यंत एखादी मुलगी उभी आहे आणि एखादी जीन्सच्या पॅन्टमध्ये उभी आहे, तू स्वतः स्त्री म्हणून कोणाकडे बघशील?
नक्कीच.
त्यामुळे सौंदर्य हे बघण्यात असतं.
हं.
मी असं म्हणत नाही की जीन्स वाईट दिसते, पण ती कुठे घालावी, कशी घालावी, नको तिकडे फाटलेली न घालावी हे सांगायला लागावं म्हणजे ते वस्त्र अयोग्य.
हं. हं. हं.
तुम्हाला जेव्हा सांगायला लागतं की हे तू घालू नकोस किंवा हे तू करू नकोस, तेव्हा ते चुकीचं आहे.
हं.
एक सदसद्विवेक बुद्धी म्हणूनही स्वतःची असते. इनफॅक्ट स्त्रीला एक सिक्स सेन्स दिलेला असतो.
हो.
म्हणजे तू शांतपणे जरी बसलेली आहेस प्राजक्ता, तरीही तुला कुठेतरी जाणवलं की नाही कोणतरी आपल्याकडे बघतंय, आणि जरा तू केअरफुली बघितलंस की तुझ्या ते लक्षात येतं.
हं. हं.
हे का स्त्रीला एक सिक्स सेन्स दिलेला आणि त्याचा वापर करा. बोलताना वागताना इतकीही सूट देऊ नका समोरच्याला की जेणेकरून त्याचा अर्थ तो वेगळा काढेल.
समोरच्याला. हं.
आज समाजात आणखीन एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की बायका एकट्या राहत आहेत.
हो.
म्हणजे काही डिव्होर्सी असतात, काहींना लग्न करायचं नसतं, काहींचं लग्न व्हायचं असतं आणि त्या घरदार सोडून एक समाजाचे टक्के टोणपे खायला लागायला नको.
करायचं. हं.
कारण समाजात अजूनही म्हणजे कितीही अगदी तो हिंदू असो, मुसलमान असो, ख्रिश्चन असो किंवा कोणीही असो, मुलीचं लग्न झालं पाहिजे, मुलाचं लग्न झालं नाही तरी चालतं.
हं. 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 चालतंय. खरंय.
त्यामुळे मग त्या वेगळ्या राहतात, लांब राहतात. मग अशा वेळी त्यांनी त्यांच्या पद्धतीने जगणं हे अगदी योग्य, पण ते जगत असतानाही हे जे सगळे प्रकार आहेत ते लक्षात घेऊन जगले पाहिजे, कारण त्याचाच फायदा पुरुष घेतात. आणि हे आज लाडकी बहीण ही योजना तुम्हीच केली, पण ह्या ज्या पीडित स्त्रिया आहेत त्यांच्यासाठी काय आहे ही योजना?
हं.
त्यांच्या भावंडांचं, त्यांच्या कुटुंबियांचं, त्यांचं पुनर्वसन करणं गरजेचं आहे.
हं.
कारण जेव्हा कुठलाही श्रीमंत असो नाहीतर गरीब असो, गृहकर्ज आणि इतर कर्ज याखाली दबलेला असतो आणि असा जेव्हा आघात होतो तेव्हा तो पूर्णपणे नेस्तनाबूत होतो. मग त्याच्याबद्दल सरकारने काय भूमिका घ्यायची? आणि हे सगळं झालं त्या पीडित स्त्रीबद्दल, त्या पुरुषाबद्दल.
हं.
जर का ह्या विनयभंगातून एखादं बाळ जन्माला आलं तर त्याला कुठल्याही प्रकारचा कायदेशीर अधिकार नसतो.
नसतो. खरंय.
त्या बलात्कारी बलात्कार करणाऱ्या पुरुषाचं नावही देण्यात येत नाही.
मी का आत्ता अशी विनंती करेन, ज्यांना ज्यांना ह्या कार्यक्रम पोचतोय त्यांनी ह्या गोष्टीचा विचार करून काहीतरी कायदा असा व्हावा की ह्या अर्भकाच्या नावाने जो बलात्कारी पुरुष आहे ना, त्या पुरुषाची इस्टेट, मग ती काहीही असेल, वडिलोपार्जित असो दो, त्याच्या स्वतःची असो, नाहीतर काही, ती पूर्णपणे त्या मुलाला मिळावी असा सज्जड कायदा करावा की जेणेकरून निदान त्या मुलाला काहीतरी समाजात स्थान असेल. कारण जोवरी पैसा तोवरी पैसा. एकतर तो अनाथ म्हणून वाढणार आहे, आईनेही त्याला रक्षणासाठी छप्पर दिलं तर ठीक आहे, नाहीतर अनाथाश्रम आहेतच.
खरं.
आणि अनाथाश्रम तरी किती वर्ष पुरतात हो? तेरा अठराव्या वर्षी त्यांना बाहेर काढतात, मग पुढे ते जाऊन गुन्हेगार होणार. अगदीच चांगला असा अनाथाश्रम असेल तर चांगले संस्कार मिळवून पुढे शिक्षण घेईल, पण जे जो त्याचा अधिकार आहे तो त्याला का नाही मिळत? आणि हा बलात्कारी पुरुष सरळ सरळ सोडून मोकळा होतो. बरं, ह्या स्त्रीच्या बाबतीत विचार करायचा झाला तो वर्षानुवर्ष त्याच्या केसेस चालू असतात.
हो.
म्हणजे आज ती मुलगी तीन वर्ष आठ महिन्याची आहे, ती केस उभी राहीपर्यंत ती एकोणीस बावीस वर्षाची होणार. ते पोरगं काय सांगू शकणार आहे? आणि त्याच्यापेक्षाही जास्त जेव्हा मेडिकल म्हणजे वै वैद्यकीय तिची परीक्षण होईल तेव्हा तिला काय कळणार आहे? आणि आयुष्यभराच्या त्या जखमा, तिच्या आतड्यापर्यंत जखम झाली आहे.
जखम झाली.
मग हे सगळे प्रकार ह्यासाठी कायद्यात काहीतरी ह्या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत की ज्या कराव्यात. पंधरा दिवसाच्या आत, मी पंधरा दिवस स्पेसिफिक अशासाठी सांगते, आठ दिवस पोलिसांना डॉक्युमेंटेशनसाठी लागतील आणि आठ दिवस पुढची केस उभी राहील, म्हणून पंधरा दिवस त्यांनी केससाठी द्यावेत. आणि पुढे जाऊन जर का काही अपत्य जन्माला आलं तर त्या अपत्याचं संपूर्ण फायनान्शियली त्या बापाने उचललं पाहिजे. म्हणजेच थोड्याफार प्रमाणात निर्लज्जम सदासुखी एक मान्य आहे, पण थोड्याफार प्रमाणात तरी कुठेतरी हे बलात्कार थांबतील असं एक स्त्री म्हणून व्यक्तिशः मला वाटतं.
Thank you ma'am, तुम्ही इथे आलात, विविध विषयांवर आमच्याशी चर्चा केली, तुमचे विचार मांडलेत, कुटुंब व्यवस्था कशी असावी, आजची पिढी कोणत्या दिशेने जाते, आपण कसं बदलायला हवं किंवा विकृत मानसिकता कशी असते, तिथून आपण कसं सुटलं पाहिजे, महिला म्हणून आपण कसं असायला हवं, या विविध विषयांवर तुम्ही तुमचे विचार मांडलेत. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.